नमस्कार. अभिनेता सुशांत शेलार हा काही दिवसांपूर्वी खूपच चर्चेचा विषय ठरला होता. धर्मवीर दोन या सिनेमाच्या प्रीमियरसाठी आला असताना त्याचे वजन हे प्रचंड प्रमाणात घटले होते. त्यामुळे चाहत्यांनी त्याच्याबद्दल काळजी व्यक्त केली होती. मात्र त्यांनी एका मुलाखतीत त्याला कोणताही आजार झाला नसून त्याला फूड पॉयझन झाला होता आणि यामुळेच त्याचे वजन हे प्रचंड प्रमाणात घटले असल्याचे स्पष्ट केले होते. मात्र सुशांत शेलार यांच्यावर काही दिवसांपूर्वी दुःखाचा डोंगर कोसळला आहे हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही. त्यांच्या आयुष्यातील एका महत्त्वपूर्ण व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण प्रकरण. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी अभिनेता सुशांत शेलार यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे आणि तेव्हा त्यांच्या अनुपस्थितीत अंकुश चौधरी याने खूप मोठी मदत केली आहे. अंकुश चौधरी हा त्याचा खूपच चांगला व जवळचा विश्वासू मित्र असल्याचे त्याने एका मुलाखतीत स्पष्ट केले आहे. दरम्यान सुशांत व अंकुश यांनी दुनियादारी या मराठी चित्रपटात एकत्र काम केलं आहे. एवढंच नाही तर सुशांतची तब्येत खराब होती तेव्हा अंकुश चौधरी हा पाच दिवस त्याच्या उशाशी बसून होता. तर मित्रांनो, अभिनेता सुशांत शेलार हा लवकरात लवकर या दुःखातून सावरावा यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा.